नमस्कार, TV7 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी अखेर आलेली आहे आणि सोमवार आहे. सोमवारी शेतकऱ्यांच्या खात्यात कृषीमंत्री बटन दाबून शेतकऱ्यांना डीबीटीच्या माध्यमातून सर्व राहिलेले पैसे पाठवणार आहेत. तुमचा पीक विमा 2022 ते 25 दरम्यान कधी राहिला असेल तर तुम्हाला 100% आज क्रेडिट केलं जाणार आहे. शेतकऱ्यांच्या खात्यात किती कोटी रुपये येणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना हे पैसे भेटणार आहेत, शेतकऱ्यांना आज नक्की पैसे भेटणार, परंतु कोणती यादी कोणती आहे, कोणते शेतकरी यादीमध्ये आहे, तुमचं नाव कसं चेक करायचं, सर्व काही डिटेल माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना किती रुपये येणार आहेत आणि 2022पासून 2025पर्यंत तुमचं अनुदान थकलं असेल, पीक विमा थकला असेल, भरपाई थकली असेल, गारपीटग्रस्त अनुदान थकलं असेल, तुमचं कसलेही पैसे जर कंपनीकडे राहिलेले असतील, कंपनीने ते वाटप केलेले नसतील, तर आज डीबीटीच्या माध्यमातून एक बटन दाबून कृषीमंत्री तुम्हाला पैसे पाठवणार आहेत. त्यामुळे सर्वात महत्त्वाची अपडेट आपण जाणून घेणार आहोत आणि सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देणार आहोत. त्यामुळे चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा नक्की कळवा, तुमचं नाव टाका, आपण ते चेक करू. चला तर जाणून घेणार आहोत 2022 ते 25 दरम्यान कोणत्या शेतकऱ्यांना आता जे पीक विमा राहिलेला आहे तो आता शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. आज कृषीमंत्री करणार आहेत वाटप आणि मोठा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकऱ्यांना आता एक बटन दाबले जाणार आहे. कृषीमंत्री ते बटन दाबणार आहेत आणि सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात डीबीटीच्या माध्यमातून हे पैसे पाठवणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाचा क्षण आहे. आणि आज सोमवारी आज तुम्हाला कोणत्या शेतकऱ्यांना पैसे पडणार आहेत, सर्व शेतकऱ्यांच्या खात्यात क्रेडिटचे मेसेज येणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. आज कृषीमंत्री जे आहे ते वाटप करणार आहेत, डीबीटीच्या माध्यमातून तुम्हाला पैसे पडणार आहेत. शेतकऱ्यांना आज राहिलेला सर्व पीक विमा येणार आहे. 2022 ते 25 दरम्यानचा सर्व पीक विमा आता शेतकऱ्यांना मिळण्याचं हे मोकळं झालेलं आहे. मोकळं तुम्हाला आता लगेच पैसे क्रेडिट केले जाणार आहेत. त्यामुळे महत्त्वाचं म्हणजे पंतप्रधान पीक विमा योजनेच्या अंतर्गत ज्या शेतकऱ्यांना आतापर्यंत पीक विमा रखडलेला आहे, त्यांना पैसे आलेले नाहीत, अशा सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आपण दाखवत आहोत आणि देत आहोत. केंद्र सरकारच्या निर्देशानुसार आता ही एकूण 921 कोटी रुपयांची नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यावर डीबीटीचे माध्यमातून जमा केली जाणार आहे. टोटल 921 कोटी रुपये टोटल सर्व शेतकऱ्यांना हे पाठवले जाणार आहेत. त्यामुळे तुमच्या खात्यात किती पैसे येणार ते महत्त्वाचं असणार आहे. आणि शेतकऱ्यांना आज पैसे पडणार, परंतु किती पडणार आहेत, कोणत्या शेतकऱ्यांना पडणार आहेत हे सुद्धा जाणून घेणं गरजेचं आहे. नुकसान भरपाई वाटपाचा मुख्य कार्यक्रम हा कोठे आयोजित केला आहे, तर राजस्थानमधील झुंझुनू येथे हा कार्यक्रम होणार असल्याची माहिती आलेली आहे. आणि कृषीमंत्री हे बटन दाबून डीबीटीच्या माध्यमातून त्याची मोठी घोषणा करून तुम्हाला आता लगेच पैसे पाठवले जाणार आहेत. त्यामुळे तुमच्यासाठी महत्त्वाची अपडेट आहे आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हाला आज पैशांचं वाटप केलं जाणार आहे. सर्वात आनंदाचा क्षण आणि आनंदाची अपडेट अखेर शेतकऱ्यांना आलेली आहे, तीच अपडेट आपण पाहत आहोत. त्यामुळे शेतकऱ्यांना भरपाई मिळण्याचा मार्ग हा अखेर मोकळा झालेला आहे आणि कृषी मंत्र्यांनी ही घोषणा केलेली आहे. त्यामुळे आता या हंगामात 95,65,000 अर्जदार शेतकऱ्यांना 4397 कोटी रुपयांची नुकसान भरपाई देण्यात येणार होती, परंतु आता ती भरपाई तुम्हाला आज भेटणार आहे आणि त्यापैकी 80,40,000 शेतकऱ्यांना 3588 कोटी रुपयांच्या भरपाईचे वाटप अखेर करण्यात येणार आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ते वाटप करण्यात आलेलं होतं 3588 कोटी रुपयांचं आणि तर 15,25,000 शेतकऱ्यांना 809 कोटी रुपयांच्या भरपाईचे वाटप झालेलं नव्हतं. ही जी रक्कम आहे ती राहिलेली होती आणि तीच रक्कम आज शेतकऱ्यांच्या खात्यात डेबिट जी क्रेडिट केली जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कुठेतरी आज दिलासा भेटलेला आहे. आणि शेतकऱ्यांना हे पैसे आज किती वाजता पडणार आहेत तर त्याचे टाईम आहे, तुम्हाला सांगतो, 2 वाजून 20 मिनिटांनी हे पैसे आज तुमच्या खात्यात कार्यक्रम आयोजित केला आहे त्या कार्यक्रमात पाठवले जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना आनंदाची बातमी दिलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटच्या माध्यमातून तुमचा जिल्हा आणि नाव कळवा. धन्यवाद सर्वांचे.